बरोबर आहे जामनेरची घटना झाली होती तर ती त्याचा जो आरोपी आहे तर त्याची माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल अटक अटक आम्ही म्हणजे बाजारपेठ पोलीस स्टेशन म्हणजे आणि सिटी पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे आणि बाजारपेठ पोलिसांना लोकांनी स्पॉट सातारा साताऱ्याकडे विटा भट्टाकडे त्याला लोक मारहाण करणार होते त्या त्या, त्या इन्फॉर्मेशन वरून पटकन दोन आम्ही ताब्यात घेतलं त्याला आणि गुन्हे शाखेच म्हणणं की त्यांनी अटक स्थानिक गुन्हे आता असं मला त्यांना म्हणता येणार आरोपी मी स्वतः माझ्या गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर पियायला हँडओव्हर केला ठीक आहे आले लक्षात आता मी तर एल सीबीने कसा अटक केला कधी केला त्याच्याबद्दल मला ते पण आता खराब होत आहे हा पण एक गोष्ट आहे त्यांची त्यांची इन्फॉर्मेशन होती त्यांचं त्यांनी त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती त्यांनी त्याचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावरून त्यांचे लोक आले पण होते पण त्याच्या आधीच बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले कारवाई तर केलीच ना गुन्हा दाखल आहे त्याच्यावर त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काळजी प्रोसिजर आहे ती सगळी बरोबर होईल आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनगर पोलीस स्टेशन या ते आदिवासी भिन समाज लोकांनी हे आंदोलन वगैरे केलेलं आहे तर काय बोलतो नाही ते आंदोलन त्यांचा अधिकार आहे आंदोलन करणे त्यांना जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं त्याचा तो त्यांचा अधिकार आहे